पुण्यातल्या आंबेगावात हा बिबट्या इतर कुणाची नाही तर फक्त कोंबड्यांची शिकार करतोय. त्यामुळे गावकऱ्यांच्या नाकी नऊ आलेत. आजवर या बिबट्यानं काय प्रताप केलेले आहेत पाहूयात.
आंबेगावात कोंबडी चोर बिबट्याची दहशत. आठवडाभरात 5 वेळा कोंबड्यांवर डल्ला. कोंबडी चोर बिबट्याला पकडण्याचं आव्हान. आजवर बिबट्यानं अनेक प्राण्यांवर, अगदी माणसांवर हल्ला केल्याच्या अनेक घटना आपण ऐकल्या आणि बघितल्या असतील. मात्र पुणे जिल्ह्यातल्या आंबेगावात कोंबडी चोर बिबट्याची दहशत माजली आहे. कारण आंबेगाव तालुक्यातील टाकेवाडीत आठवड्याभरात तब्बल 5 वेळा बिबट्यानं बंदिस्त गोठ्यातून कोंबड्या पळवून नेल्यात. रात्रीच्या काळोखात शिरलेला बिबट्या थेट गोठ्यात घुसतो आणि काही सेकंदात कोंबडी घेऊन पसार होतो. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या बिबट्याला जेरबंद करून त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
हा आमचा 20 गायींचा मुक्त गोठा. मुक्त गोठ्यात कोंबड्यासुद्धा आम्ही गावठी कोंबड्या पाळलेल्या आहेत. बिबट्यानी आमच्या गोठ्यावर दोनदा हल्ला केलेला आहे. पहिल्या हल्ल्यात बिबट्यानी एक कोंबडी व दुसऱ्या हल्ल्यात दुसरी कोंबडी चोरून नेलेली आहे. हा कोंबडा कोंबडी चोर बिबटा म्हणून साऱ्या पंचक्रोशीत प्रसिद्ध झालेला आहे. आमच्याच गोठ्या शेजारी एक गोठा आहे, त्या गोठ्यातील सुद्धा गावठी 5-6 गावठी कोंबड्या बिबट्याने पळून नेलेल्या आहेत. वन विभागाला याची माहिती दिल्यानंतर वन विभागाने आमच्या इथे सौर ऊर्जेवर चालणारा एक सायरन आणून बसवला आहे. परंतु याची खंत अशी की हा सायरन सौर ऊर्जेवर चालतो, त्याच्यामुळे हा दिवसा जास्त चालतो, रात्री कमीत कमी चालतो. रात्री बिबट्या त्याच्यापासून आला तरी तो सायरन ओरडला नाही. त्याच्यामुळे कधी कधी गोठ्यात सकाळ सकाळ आल्यावर शंका अशी वाटते की बिबट्या गोठ्यात आहे की काय.
या ठिकाणी सायरन लावलेला आहे आणि तो सायरन दिवसभर या ठिकाणी वाजत असतो आणि रात्रीचा हा सायरन वाजत नाही, कारण तो सौर ऊर्जेवर असल्यामुळं हा सायरन रात्रीचा वाजत नाही. आणि याचं नेमकं कारण असं की या ठिकाणी बिबट्या या गोठ्यावर हल्ला करण्यासाठी रात्रीचा येतो, दिवसभर बिबट्या येत नाही.
गोठ्यात अनेक गायी, छोटी छोटी वासरं असतानाही बिबट्या कोंबड्यांना आपला निशाणा बनवताना सीसीटीव्हीत स्पष्ट दिसतंय. सध्या सोपं सावज शोधणारा हा बिबट्या नंतर पशुधनाच्या जीवावर उठण्याची भीती गावकऱ्यांना वाटतीये. तेव्हा आता जसा बिबट्या कोंबड्यांची शिकार करण्यात चपळाई दाखवतोय, तशीच चपळाई दाखवून वनविभाग तातडीनं बिबट्याला जेरबंद करून त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडेल अशी अपेक्षा गावकऱ्यांना आहे. हेमंत चापुडेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas, Ambegaon, Pune.